नमस्कार, हे तर स्वीट किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत फिश थाळी. अगदी ढाब्यावर ते बनवतात फिश, तसे आपण बनवलेले आहे थाळी. रेसिपी म्हणाल तर अगदी सोपे आहे, घरगुती साहित्यामध्ये बनते. शिवाय मच्छी बनवताना काही टिप्स आहेत की मच्छी तुटू नये, किती वेळ शिजवावी, त्यासाठी कोणकोणते मसाले वापरायचे आहेत, या सगळ्या टिप्स आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. तसेच चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा. हे पूर्णपणे निःशुल्क आहे, तुम्हाला यासाठी कुठलेही पैसे पे करायची गरज नाही आहे. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं तर आम्ही जो पण नवीन व्हिडिओ पोस्ट करेल त्याची सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही तो व्हिडिओ मिस करणार नाही. तर टाईम वेस्ट न करता आपण रेसिपी स्टार्ट करूयात. यामध्ये आपण सुक्कं मच्छी, फ्राय मच्छी आणि मच्छीचा रस्सा देखील दाखवलेला आहे. चला तर पटकन रेसिपी स्टार्ट करूयात. अर्धा किलो इथे चिलापी मच्छी घेतलेला आहे मी, तुम्ही कोणतीही मच्छी घेऊ शकता. त्यामध्ये मी बाकीचे अर्धे तुकडे केलेले आहेत आणि एक अक्का ठेवलेला आहे. आता सगळ्यात पहिलं आपण मसाला बनवायला घेऊयात. इथे मी कांदा आणि खोबरं भाजून घेत आहे. खोबरं पहिलं थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक कांदा घातलेला आहे आणि अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्येच हिरव्या मिरच्या 2-3 घालायच्या आहेत. मिरची जास्त तिखट असेल तर 2च घाला, तिखट नसेल तर 3 ते 4 घातल्या तरी चालेल. इथे 1 चमचा धणा घेतलेला आहे, त्यानंतर लवंग 2-3 घेतलेल्या आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर 2-3 काली मिर्च घेतलेला आहे, दगडी फूल घेतलेला आहे हाफ टीस्पून आणि नाकेश्वरी 2-3 घेतलेला आहेत. त्यानंतर इलायचीचा एक तुकडा घेतलेला आहे, तुम्ही इथे मोठी इलायची पण घेऊ शकता. अद्रक 1 इंच अद्रक घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे 15 ते 20 पाकळ्या. आणि हे सगळा मसाला आता भाजून घ्यायचा आहे. यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि ते भाजून घ्यायचं आहे. त्यामध्येच 1 चम्मच जिरा पण घालायचा आहे आणि आता ही कोथिंबीर घालायची आहे आणि हे भाजून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. आता हा मसाला भाजून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात आणि थंड करून घ्यायचा आहे हा मसाला, त्यानंतरच वाटायला घ्यायचा आहे. आता हा बघा, मी सगळा मसाला काढलेला आहे इथे आणि हा थंड करून झालेला आहे. आता हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तुम्ही हवं तर पाट्यावरती देखील वाटून घेऊ शकता किंवा उकळी असेल त्यामध्ये सुद्धा चेचून घेऊ शकता. तर इथे मी आता तो मसाला वाटून घेतलेला आहे. इथे बघा, मी एक अक्का मच्छी घेतलेला आहे, बाकीचे 2 आहेत त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिला आपण सुकी मच्छी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि या मच्छीला मीठ आणि फिश करी मसाला लावून घ्यायचा आहे. त्यावरती अर्धा लिंबूचा रस घालायचा आहे आणि हे सगळं लावून घ्यायचं आहे मच्छीला.
मच्छीला व्यवस्थित मीठ आणि मसाला लावून झाल्याच्यानंतर इथे बघा मी कढईमध्ये तेल घेतलेलं होतं, त्यामध्ये 1 टीस्पून जिरा घातलेला आहे आणि घेतलेलं वाटण मच्छीला थोडं लावायचं आहे. वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते मच्छीला लावून घ्यायचं आहे, असं सगळीकडे लावायचं आहे. त्यामुळे मच्छीची टेस्ट आणखी चांगली होते आणि मसाल्याचाही स्वाद त्याला लागतो. तर इथे जिरा आपलं तडतडलेलं आहे चांगलं. आता यामध्ये घालायचं आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. इथे एक कांदा मी चिरून घेतलेला होता मीडियम साईजचा, तो घातलेला आहे. भाजून घ्यायचा आहे 3 ते 4 मिनटं कांदा. थोडा गुलाबी कांदा झाला की मग त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचं, बारीक चिरून घ्यायचं आहे. टोमॅटो विरघळेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटलेलं वाटण अर्धं त्यामध्ये घालायचं आहे आणि हे पण 3 ते 4 मिनटं वाटण भाजून घ्यायचं आहे. वाटण भाजत आल्याच्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे गरम मसाला पावडर, त्यानंतर चिकन मसाला पावडर आणि धणा पावडर घालायचा आहे. आता चिकन करी मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि आता हे थोडंसं 2 ते 3 मिनटं आणखी भाजून घ्यायचं आहे. आता मसाला चांगला भाजलेला आहे, त्यामध्ये घालायचे आहेत हे मॅरिनेट केलेले फिश आणि असे फ्राय करून घ्यायचं आहे. फिश फ्राय करताना अलगद फ्राय करायचे आहेत, उलटवायचे अलगद आहेत, त्यामुळे मग फिश तुमचे तुटणार नाहीत. आणि असं झाकण ठेवून पाणी न घालता 5 ते 7 मिनटं ते शिजवून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपले आता फिश चांगले शिजलेले आहेत आणि ही सुकी मच्छी आता तयार झालेली आहे. तर हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे बघा मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. मच्छी बघा अख्खीच्या अख्खी निघालेली आहे. आपण अजिबात त्याला ओव्हरकुक केलेलं नाही. ओव्हरकुक केलं तर मच्छी तुटते आणि व्यवस्थित उचलता येत नाही चमचवरती. आता यावरती थोडंसं कोथिंबीर घालून गार्निशिंग करूयात आणि ही आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण तशीच रस्सा भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे मी उरलेले सगळे तुकडे घेतलेले आहेत मच्छीचे, त्यावरती मीठ आणि हळद लावलेलं आहे. मच्छीला व्यवस्थित मीठ हळद लावून घ्यायचं आहे, कारण मग मच्छी आळणी लागणार नाही खाताना आणि चविष्ट लागेल तो रस्सा. तर यामध्ये पण एक मीडियम साईजचा कांदा चिरून घातलेला आहे, त्यामध्ये घालायचा आहे फिश करी मसाला 1 चम्मच आणि 1 ते 2 लसणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तुम्हाला जर रस्सा जास्त बनवायचा असेल तर 4 ते 5 लसणच्या पाकळ्या घाला. त्यानंतर गरम मसाला पावडर, धणा पावडर आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. त्यानंतर देगी मिर्च पावडर आणि घाटी मसाला घालायचा आहे.
आता हा मसाला 2 ते 3 मिनटं तेलामध्ये भाजून घेऊयात. असा मसाला भाजल्यामुळे भाजीवरती तरी चांगली येते. आणि आता हे वाटण घालूयात अर्धं जे उरलेलं होतं ते, आणि हे पण भाजून घेऊयात 3 ते 4 मिनटं. आता मसाला चांगला भाजून झालेला आहे. यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे, 1.5 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच लिंबाचा रस घालायचा आहे आणि पाणी ओतायचं आहे. आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी घालायचं आहे. मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता हा आपला रस्सा रेडी झालेला आहे. याला आता 5 ते 7 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचा आहे मसाला. आणि यानंतर मग आपण मॅरिनेट केलेली मच्छी त्यामध्ये सोडायची आहे. एक एक करून सगळे तुकडे घातलेले आहेत मच्छीचे. आता हे 3 ते 4 मिनटं अजून शिजवून घेऊयात. मच्छी 5 ते 7 मिनटामध्ये चांगली शिजून निघते. शिजवून घेऊयात आणि किती मस्त आपला रस्सा तयार झालेला आहे. अगदी ढाब्यामध्ये असतो तसा तरीदार रस्सा आपण इथे तयार केलेला आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ जर कमी असेल तरच घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी पहिलंच मच्छीला मीठ लावून घेतलेलं होतं. तर इथे आता आपण हे थोडंसं शिजवून घेऊयात. तुम्ही यामध्ये उकळी आल्याच्या नंतरच मच्छी घालायची आहे. अगोदर मच्छी घालून त्यामध्ये पाणी ओतायचं नाही, त्यामुळे मग मच्छी जास्त शिजते आणि त्याचे तुकडे पडतात, मच्छी अख्खी राहत नाही. तर त्यासाठी हे टिप्स फॉलो करा. तर इथे आपला तयार झालेला आहे आता रस्सा. आता आपण मच्छी फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक मच्छी अख्खा ठेवलेला होता. यामध्ये आपल्याला लसणच्या पाकळ्या बारीक चिरून तो भरून घ्यायचा आहे लसूण. आणि इथे बघा अशा प्रकारे दोन्ही साईडून असे काप देऊन घ्यायचे आहेत पहिल्यांदा मच्छीला आणि त्यामध्ये हा लसूण भरून घ्यायचा आहे. आणि यावरती आता मीठ घालायचं आहे आणि मीठ लावून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित असं फिरवून. मच्छीला मीठ आणि लिंबू लावल्यामुळे उग्र वास कमी होतो आणि मच्छी जास्त खायला टेस्टी लागते. इथे तुम्हाला जर लिंबू वापरायचं नसेल तर तुम्ही कोकम देखील वापरू शकता. यावरती ब्लॅक पेपर पावडर, धना पावडर आणि हळद लावून घ्यायची आहे. यानंतर गरम मसाला पावडर लावायची आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड लावायची आहे आणि अद्रक लसूण मच्छीला चोळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित त्याला मसाला लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि आता हे 2 ते 3 मिनटं मच्छी अशीच ठेवून द्यायची आहे मसाला लावून. बघा सगळे व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. ते जे काप आहेत त्यामध्ये देखील मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. आता इथे मी घेतलेलं आहे देगी मिर्च पावडर, थोडीशी लाल तिखट पावडर घेतलेलं आहे 1-1 चम्मच आणि अद्रक लसूण हाफ टीस्पून आणि थोडंसं वाटण घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून पुन्हा त्या मच्छीला लावून घ्यायचं आहे.
बघा अशा प्रकारे. यामुळे आपण जे पण वरचं कोटिंग लावतो ते व्यवस्थित बसतं, त्याला मसाला पकडून ठेवतं, वरच्या वाटणाला चिटकून बसतो, आपण रवा वगैरे लावलेला असतो ते, आणि मच्छी अगदी कुरकुरीत होते वरून. आता इथे मी 1 चम्मच रवा आणि 1 चम्मच बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे थोडंसं, हाफ टीस्पून, आणि हळद घातलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं वरचं कोटिंग आहे. तर एक मच्छी आहे म्हणून मी कमी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे तुम्हाला जास्त मच्छी फ्राय करायची असेल तर याचं प्रमाण तुम्ही जास्त घेऊ शकता. आता यावरती असं वरतून पहिल्यांदा रवा घालायचा आहे, ते हे पीठ घालायचं आहे मिश्रणाचं आणि हे असं त्याला चिपकवून घ्यायचं आहे. यामुळे बघा त्या मसाल्याला व्यवस्थित हा मसाला पकडून ठेवतो, पडत नाही. जे तुम्ही हे कोटिंग बनवलेलं आहे असंच राहतं आणि मच्छी एकदम मसालेदार बनते. तर आता इथे मी बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे तव्यामध्ये आणि यामध्ये आता हा फिश घालायचा आहे. त्यावरती थोडेसे 2-3 कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत. तुम्ही इथे लसूण देखील घालू शकता, जिरं देखील घालू शकता. आणि आता एका बाजूने 3 ते 4 मिनटं भाजून झाल्याच्यानंतर मग पलटी करून घ्यायची आहे. बघा किती मस्त असं त्याला कोटिंग आलेलं आहे आणि मसाला अजिबात पडलेला नाही आहे, असा त्याला पकडून ठेवलेला आहे मसाला. वरचं वाटण जर तुम्ही व्यवस्थित लावलं तर जे तुम्ही रव्याचं जे लावता त्याला वरती कोटिंग तर ते व्यवस्थित बसतं आणि पडत नाही रवा आणि मच्छीही खाली अजिबात चिकटलेली दिसत नाही. बघा अजून एकदा दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आहे आणि मच्छी चांगली फ्राय करून घ्यायची आहे. बघा इथे सगळी व्यवस्थित मच्छी फ्राय केलेली आहे. मच्छी फ्राय करत असताना गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही, मंद आचेवरतीच फ्राय करायची, म्हणजे मच्छी आतून देखील चांगली भाजली जाते. आणि ही आता आपली मच्छी फ्राय देखील तयार झालेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊयात. ही होती आपली फिश थाळीची रेसिपी. इथे आपली सुकी मच्छी तयार झालेली आहे, फिश फ्राय आहे, तसेच मच्छीचा रस्सा देखील आहे, तरीदार कांदा लिंबू घेतलेला आहे, मस्त बाजरीची भाकरी आहे. आपण आता थाळी बनवायला घेऊयात. तर बघा किती तरीदार असा रस्सा झालेला आहे. रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, कारण येणाऱ्या व्हिडिओची सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूयात अशा चमचमीत रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रेसिपीचा आस्वाद घ्या. Thank you for watching.